न्यायाधीश भूषण गवई यांनी घेतली सरन्यायाधीश पदाची शपथ. न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश म्हणून आज शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवन येथे त्यांना शपथ दिली. माजी सरन्यायाधीश संजीव खन्ना हे तेरा मे रोजी निवृत्त झाले. भूषण गवई हे आता तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत भारताचे सरन्यायाधीश म्हणून काम पाहणार आहे. दोन हजार सात साली सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणारे न्यायाधीश के जी बालकृष्णन यांच्यानंतर न्यायाधीश गवई हे दुसरे दलित व्यक्ती ठरणार आहे. त्यांच्या शपथविधी सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. सुमारे दहा मिनिटे हा शपथविधी सोहळा चालला. यावेळी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, निवृत्त सरन्यायाधीश संजीव खन्ना, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, विधिमंत्री अर्जुन राम मेघवाल, उद्योगमंत्री पियुष गोयल, रसायन विभागाचे मंत्री जे पी नड्डा यांच्यासह सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती, मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. शपथविधी सोहळा संपताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कृती सध्या चर्चेचे कारण ठरत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.